केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय वस्त्रोद्योगासाठी विविध योजना राबवतं तसंच नवीन योजना तयार करण्यासाठी त्यांना त्या क्षेत्रातील माहितीचीही आवश्यकता असते त्याला अनुसरून वस्त्रोद्योग आयुक्तालयानं यंत्रमागधारकांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गुगल फॉर्म दिलाय इचलकरंजी परिसरातील सर्व यंत्रमाग उद्योजकांनी या गुगल फॉर्मवर जाऊन विहित नमुन्यात अर्ज भरण्याचं आवाहन इचलकरंजी पॉवरलूम असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालय वस्त्रोद्योगासाठी विविध योजना राबवते तसंच नवीन योजना तयार करण्यासाठी त्यांना त्या त्या क्षेत्रातील माहितीचीही आवश्यकता असते त्याला अनुसरून केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयानं वस्त्रोद्योग आयुक्तांच्या सर्व प्रादेशिक कार्यालयांसोबत बैठक घेतली या बैठकीत यंत्रमाग उद्योगाबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली या चर्चेअंती यंत्रमाग उद्योगाचा डेटा गोळा करण्याचा निर्णय घेण्यात आलाय केंद्रीय वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या मुंबई क्षेत्रीय कार्यालयाचा ईमेल इचलकरांची पॉवरलूम असोटी झालाय त्यामध्ये वस्त्रोद्योग आयुक्तालयानं यंत्रमाग धारकांना ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी गुगल फॉर्म दिलाय शहर परिसरातील सर्व यंत्रमाग उद्योजकांनी या गुगल फॉर्मवर जाऊन विहित नमुन्यात आपला अर्ज भरण्याचं आवाहन असोसिएशनचे अध्यक्ष चंद्रकांत पाटील यांनी केलंय